MaharashtraNama Live, बातमी विश्वासाची, सर्वसामान्यांच्या हक्काची.
2013पासून आपण या ठिकाणी ह्या आपल्या सर्वांचे जीवनदायिनी पंचगंगा माता यामध्ये काय खूप प्रमाणात येते ह्या ठिकाणी गाळ साचला होता आणि जवळपास 2500 डंपर आपण या ठिकाणी ह्यातली मंदिर ह्या नदीपात्रामध्ये असणारी मंदिरं आणि दीपमाळा ह्या गाळामध्ये भरपूर होते. गेली 40-50 वर्ष हा गाळ साठत गेलेला होता आणि तो गेली आम्ही 2013, 14, 15 ह्या साली आम्ही हा गाळ काढण्यात आला. त्यानंतर आम्ही हे जे अनेक महाराष्ट्र, आंध्र, कर्नाटक आपल्याला माहिती आहे, ह्या जोतिबा यात्रेनिमित्त बाहेरच्या राज्यातून अनेक भाविक, लाखो भाविक येत असतात आणि अशा वेळेला आम्ही सर्व जे सहकारी मंडळी ह्या नदीमध्ये 12 महिने इथं पोहायला असतो आणि काही मंडळी जेव्हा जी भाविक येतात त्यांना पाण्याचा अंदाज येत नाही, त्यामुळे ह्या नदीपात्रामध्ये बुडतात. ह्या दुःखद घटना आम्हाला कुठंतरी मनाला त्रास देतात की एवढे भाविक ज्योतिबाच्या यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी येतात आणि आंघोळ करत असताना ही अशी दुःखद घटना होते आणि जाताना त्यांचे रडवेल चेहरे बघून खरोखर दुःख वाटतं. मग त्यातून आमच्या डोक्यात अशी कल्पना आली की या नदीपात्रात ह्या भाविकांची श्रद्धा काय असते की बाहेरच्या राज्यातून आलेल्या ह्या गंगा मातेच्या या ठिकाणी एक डुबकी मारावी आणि डोंगरावर जावं आणि ज्योतिबाचे दर्शन घेऊन पुन्हा ते या ठिकाणी येतात, पुन्हा ह्या पंचगंगा नदीपात्रामध्ये ते डुबकी घेतात आणि मग अंबाबाईचं दर्शन घेऊन आपापल्या गावी जात असतात. मग अशा वेळेला नदीपात्रामध्ये पोहत असताना जर का अशी दुःखद घटना होऊ नये म्हणून ह्या पंचगंगा घाट संवर्धन समिती आणि पंचगंगा आरती भक्त मंडळ यांच्या वतीनं आमच्या डोक्यात अशी कल्पना आली की ह्या नदीपात्रामध्येच आम्ही ही मोटर ह्या ठिकाणी टाकतो आणि त्या मोटरीचं पाणी या ठिकाणी ह्या शॉवरच्या माध्यमातून ह्या मांडवामध्ये आपल्याला दिसतंय. आणि हे करत असताना आपल्या सर्व ह्या ज्या माता भगिनी आहेत त्यांना उघड्यावरती आंघोळ करायला लागू नये, तर त्यांना बंदिस्त आंघोळ करण्याची त्यांना सुविधा व्हावी. तर अशासाठी आपण या ठिकाणी महिला वर्गांच्यासाठी आपण बंदिस्त आंघोळीची व्यवस्था केली आहे आणि पुरुष वर्गांच्यासाठी इथं ओपनमध्ये आपण या ठिकाणी शॉवर केलेला आहे, जेणेकरून त्यांना ह्या पंचगंगा नदीच्या पाण्याचीच आंघोळ त्यांना केल्याचं समाधान लाभेल आणि ते आपापल्या घरी सुखरूप जातील. हीच आमची ही ज्योतिबाची आम्ही सेवा समजतो आणि असे हे गेली 5-7 वर्ष आम्ही या ठिकाणी करतोय. दरवर्षी साधारण एक 60-70 हजार भाविक या ठिकाणी येतात, लाखो भाविक येतात. आम्ही सर्व भाविकांना सांगायचा प्रयत्न करतो, परंतु प्रत्येकाची श्रद्धा असते की नदीमध्ये डुबकी मारायची. आता त्याचं प्रमाण वाढतंय. आम्हाला एक समाधान आहे साहेब की दरवर्षी आम्ही आता गेली 7-8 वर्ष केलं, त्याच्या अगोदर यात्रेच्या दरम्यान एखादा भाविक ह्या नदीपात्रात बुडला जातोय किंवा नदी ओढून घेतली जाते अशी चुकीची भ्रामक कल्पना लोकांच्या मनात व्हायला लागली. आणि ह्याच्यानंतर आम्ही जेव्हा चालू केल्यानंतर अशी एकही घटना झालेली नाही की नदीपात्रामध्ये ह्या यात्रेच्या दरम्यान बुडलाय, अशी घटना झालेली नाही आहे. त्यामुळे त्याचं एक समाधान आम्हाला आहे.
तो सांगायला खूप आम्हाला अभिमान वाटतोय साहेब. आपल्याला दक्षिण काशी हरिद्वारला आपण तिथल्या गंगेची आरती आपण 12 महिने तिथं त्या नदी घाटावरती सूर्यास्ताच्या वेळा तिथं आरती होती. त्याच पद्धतीनं ही आपण आपल्याला ही दक्षिण काशी म्हणतोय, तर अशी ही पंचगंगा 5 नद्यांची मिळून ही गंगा आहे पंचगंगा. या पंचगंगेच्या नदीकाठाला आम्ही हे पंचगंगा आरती भक्त मंडळचे सर्व भाविक या ठिकाणी दररोज संध्याकाळी तुम्हाला इथं 5-5:30ला इथं सगळीजणं जमतात आणि करेक्ट 6 वाजता या गंगा मातेची आरती या ठिकाणी केली जाते. गंगा मातेच्या दिशेनं आपण आरती करतो. ज्या गंगा मातेच्या रूपानं तिच्या सानिध्यामुळं इथला सगळा परिसर सुजलाम सुफलाम झाला आहे. त्या पाण्यामुळं आपण इथं आम्ही सुखी समाधानी आहोत. तर त्याच्यात ऋणातून थोडीशी आम्ही मुक्तता व्हावी या दृष्टिकोनातून आम्ही दररोज संध्याकाळी 365 दिवस दररोज संध्याकाळी या ठिकाणी आरती केली जाते.
2009ला ही आरती चालू झालेली आहे. या आरतीचा उद्देश आता सरांनी सांगितलं तुम्हाला. त्यावेळेला पांडुरंग गणपती चिले, प्रेमानंद महाराज आणि राजाभाऊ कुंभार ही काशी हरिद्वारला गेले होते आणि तिथली ज्या आरतीचं त्यांनी स्वरूप बघितलं आणि त्या धर्तीवर आपण देखील कोल्हापुरात पंचगंगा आरती का करू नये असं त्यांच्या मनात आलं आणि 2009 पासून जी आरती आज तागायत 365 दिवस चालू आहे. कोरोना काळ होता, महापूर आला, महापुरात देखील हे पाणी संपूर्ण देवळं हे सगळे बुडले जातात. संजय गायकवाड पुतळा, जामदार किल्ला, पण पंचगंगा तालीम या पूर्ण तिथं पाणी आलं. जिथं पाण्याचा स्पर्श थांबला जातो तिथं ती आरती आम्ही.